सेवका, अचानकपणे आवाज दिलेला आहे.
हा हा
कार्यक्रम व्यवस्थित पार पडला, त्यामुळे आवाज दिलाय.
होय, आतापर्यंत मनोरंजनाचा कार्यक्रम अगदी चांगल्या प्रकारे झालेला आहे.
एकदम.
होय ना.
तेव्हा सेवक हो, आम्ही राज्यामध्ये थोडा वेळ विश्रांती करतोय.
हा बोला महाराज. विश्रांती करणार?
होय,
विश्रांती नका करू.
पण एक गोष्ट लक्षामध्ये ठेवा, प्रत्येकाच्या मुखातून सहस्त्र अर्जुनाचा विजय आहे असंच वाक्य आलं पाहिजे.
हा होय, कुणाला देवाचं नामस्मरण घे घेऊन घे.
देवाचं नामस्मरण याच्या मुखातून निघाल, त्याच्या हंटाच्या भटकन चांगली रंगवल्या जातील.
हा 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 चालतंय चालतंय. आम्ही आहे, काय काही काळजी करू नका तुम्ही.
काही हरकत नाहीये, मी राज्यामध्ये निवांत होतोय.
जा. हा जा, निवांत झोपा.
ए आई, महाराजांनी काय सांगितलंय? कुणाच्या तोंडात देवाचं नामस्मरण आलं नाही पाहिजे.
होय.
मग आता आपण काय करायचं?
हा
आपण आपला पारा करायचा, देवाचं नामस्मरण आलं त्यांना सांगायचं समजून, नाही ऐकलं तर त्यांचा नाही मग.
हा हा त्या अरण्यात जायचं, कोण साधू संत असतील ना, बली रेटायची.
हा हा ए पण एक काम करायचं, पण आपण बी थोडस नामस्मरण केलं पाहिजे.
काय
अरे देवाच्या नाव खाली चढवते.
काय?
हो, पण महाराजांसमोर नाही बोलायचं काय कुठल्या गोष्टी. परंतु चल दिसलं ना भले इटू आपण.
हा हा चल भाऊ.
चला. धावपळ सगळी. हे दुर्गार, अख्खं जंगल जंगल तुला आपण, परंतु काय साधू.
खरोखर तेहतीस कोटी देवांचा राजा मला इंद्र म्हणतात. सर्व राज्य माझ्या आनंदात चाललं आहे. पण मी एकट्याच बोलतोय, सेवकांचा तपास नाही. थोडं त्यांची वाट बघितली पाहिजे.
ए गुरुनाथ, अरे ही नुसती हे घरे घालून घालून मरायची आली.
हा,
आता आनंदात फिरलो, कशात काय नाही.
काय नाही याच्या ह्या राजाला मारहाण करून आपण आहे ना वैतागलोय.
पण मी काय म्हणतो, पण एक एक काम कर, ही नोकरीच नको आपल्याला, आहे की नाही?
हा, सोडून द्यायची.
इकडल्या ठिकाणी तरी आपलं हे घेऊ, फावडं घेऊ.
हे करू फावडं घेऊन नाही तर पुढं रोडवर डांबर टाकू, कुठेतरी नोकरी करू.
हा, नाही तर एक काम करू, त्या संतोष पवारला सगळे जाऊन मोबाईलला डेमो ऐकू, काहीतरी करू, पण ही नोकरी नको, आहे की नाही?
हा चालतंय, काय हरकत नाही. चल पाहू. हा
सेवक,
महाराजांच्या चरणी साष्टांग नमस्कार असो.
शाबास. नमस्कार केला तो आनंद आनंद आहे.
हा,
तू एकटाच आहे.
मी नाही नाही जोडीदार होता ना,
तू काय
तो चुकला का काय?
हा
मी बोलून घेतो, बोलून घेतो. ए जोडीदार, ए
हे काय
ए
नाही त्याच्यात जनावर किती झाली असं मग उलट पालट. मी म्हणलो ती तिकडली नोकरी सोडाव, इकडं चांगलं होईल तर इकडं वाटलं झालं.
नाही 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 नाही, हे तुझं बरं आहे ना?
काय काय माझ्या
हा
आज तिकडे चांगलं होतं ते वाटोळं इकडे करायला आलायस.
मग हा
आता हे बरं आहे ना? हे म्हशीला ठोकलं कसं ठोकीत आहे. हा
जाऊन द्या, असू द्या महाराज, राग मानू नका.
बाबा नाही मागे
हा हा काय
बरं, मी मी काय म्हणतो, एक एक काम करू का? मी एक शोधून शोधून पाहू का ही दाढी खरी का नकली आहे?
काय शोधून पाहतो?
मला लय मारू नका, मला लय मारू नका, मला लय मारू नका.
दाढी नकली आहे काही का का काय करशील
माझा ढुंगण फिरला मी. हो नाही नाही नाही, तुमच्या नादी लागणं हे माझं काम नाही.
सेवकांनो?
हा बोला,
आता मी काय सांगतो ते ऐका.
सा बोला बोला, तुम्ही बोला ना, आम्ही ऐकायचं.
हा तुम्ही बोलणार मी ऐकणार.
ए, राजा बोले, आपण बोले,
जर आले गाडी पण आले.
तू नुसतं फिरत राहा. काय झाले?
नको दोन.
काय झाले? हो, एवढं कुठे जोरात मारते मी. हा, याला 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 एवढं जोरात
तो नाही तो मी इंद्रदेव आहे, मला नाही तोच बोलतो. मी कसं खपून घेणार आहे?
ते काय म्हणलं माहिती?
काय आहे?
ते काय म्हणते?
इंद्रदेव,
इंद्र
उंदरदेव
मारत आहे, मारत आहे.
मरतो आता.
पुढच्या चैत्रीपर्यंत काय तिकट नाही.
इंद्रदेव,
हा इंद्रदेव. हा
आपल्याला इंद्र सभा भरवायची आहे.
बोट बोट वरती काढू नका.
काय करशील?
नाही.
करशील काय?
हा मग काय करायचं तुम्ही सांगून द्या ना.
ए जोडीदार, हा
इंद्र सभा भरवायची म्हणून दौंडी द्या, सर्व राज्य बोलून घ्या.
हा दंडी कशी द्यायची तुम्ही सांगून द्या.
हा, बरं ठीक आहे. तुम्ही काय म्हणजे जास्त ताणाताण घेऊ नका, आम्ही देतो, तुम्ही जावा. या इकडे येण्याच्या नादी लागले. ते ते आलंय का? ते आलं, ते आलं टाकून.
हा आणि मी आलो पिऊन.
या असं चाललं तुझी अंगुठी का माझी अंगुठी?
ए दौंडी दे दौंडी.
हा, ऐका ऐका सर्व राज राजे, ऐका ऐका.
ऐका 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 ऐका, एका पैशाला दोन बायका.
येड्या, दौंडी द्यायची आपल्याला, पैशाला बायका नाही द्यायच्या. परत जाऊ दे. ऐका ऐका सर्व राज राजेश्वरांना ऐका, आमच्या इंद्रदेवानं सभा भरली.
हा हा सभा भरवली.
याच देहाला एक पुरीचे एक राजे म्हणतात. इंद्राने सभा भरवलेली आहे, आपल्याला लोखंड पाठवलेला आहे, त्याच ठिकाणी आपल्याला गेलं पाहिजे. कोण आहे तिकडे?
तो आहे तिकडे, मी आहे इकडं. हे नुसतं हाणामारीचं नाही आमचा.
नाव काय आहे? होय,
तो तो काळूबाईचा भगत मी खंडोबाचा भगत.
हा,
काय पण बोलतोय आपण.
अरे तसं नाही, तो हे थोरला, मी हे मोठा, आम्ही दोघे.
सख्या तुझं नाव
इंद्राने बोलवलेलं आहे.
हा इंद्रदेवानी ना.
होय.
त्यासाठी आले हो तुम्ही.
होय.
हा हा जोरदार. आपण मगाच्या सभेचं आमंत्रण दिलं ना, नाव काय?
अरे तुमचं नाव काय?
एक पुरीचे एक राजे.
हेमपुरीचे हेमराजे.
होय.
हा,
या मुलीचे ये ये
तुमचं वाहन काय? वाहन
वाण काय?
रेडा. होय.
ए, येऊन येऊन येणार कोण? ये येण्याशिवाय.
तुमचं वाहन रियाला रियाला तुमच्या आईला.
होय. व्यवस्थित बोला सेवकांनो.
जाऊ दे जाऊ दे, तो जरा विचित्र आहे.
होय.
काय बघा तुम्हाला ना, हा
ए आतमध्ये पाठवून दे ना.
त्या पाठवतो ना महाराजांना विचारतो ना.
हा
अहो महाराज, ओ महाराज, अरे झोपले महाराज.
काय झालं आहे?
हा, इंद्रदेव आले, आपलं यमराजे आले,
इंद्र आणि
यम यमराजे ये बाप्पा ये बाप्पा, थोड्या तुम तुम्ही गप्पा मारा ना त्याच्यात,
यमराजे आले.
काय काय
गप्पा मारा
गावंडळ गप्पा मारा
नाही.
यमराजा बसून जा.
होय, घेतो बसून.
इकडे इकडे मी काय म्हणतोय,
ए राजा लोकांची टिंगल नाही करायची बाबा.
हा हेच मी म्हणणार होतो तुला.
हा तू तिथं बस, मी इथं बसतो.
कुणी काही ना आपल्याला काय करायचं?
हा आपल्याला काय करायचं? अमरावतीचा देव देवेंद्र, तेहतीस कोटी देवांचा राजा इंद्र, त्यांनी लोकांना पाठवलेला आहे. वायुराजे, तुम्ही सुद्धा आमच्या सभेला हजर व्हा. एवढ्या लवकर अरे ह्या अमरावती, काय ह्या अमरावतीचा लाटलोटाट, इकडे पाहे तिकडे लाटलोटाट. परंतु हो इंद्र देवाचा असा नियम आहे, विचारल्याशिवाय आत जायचं नाही. तेव्हा दरवाजाच्या पशी कोणतरी सेवक आहे, त्यांना विचारतो आणि आत जाण्याची परवानगी कोण आहे?
सावध सावध होतो तरी पण कोण कोण कोण?
काय झालं? कोण आहे आणि ती देवानी मी संग्राम.
मी काय म्हणतोय, या काम करा, तुम्हाला भूक लागली असेल तर उद्या कांद्याला आहे.
काय बोलत आहे? काय बोलत आहे? मग काय देवासाठी आलेलो नाही.
मग कशाला आले?
अरे आम्ही इंद्रदेवांनी लखोटा पाठवलेला आहे.
इंद्रदेवानी.
हा.
लोखंडा लोखंडा नाही, लोखंड पाठवला.
हं?
ए म्हणजे तुम्ही आले ना, मी इंद्रदेवाला सांगतो,
होय, आलेलो आहोत.
लय नाचू नको, फळे पाताळ होतो.
तू इंद्रदेवाला जाऊन सांगणार?
जाऊन सांगतो.
काय सांगणार आहे?
हा
तुमचं नाव काय?
हे? वाई वाई वाई.
हा वा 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 वायू वायू.
ए
आम्ही काय कुत्रा आहोत का?
ए इकडे जोडदार.
दोन शब्दाचं का?
ऐक ऐक,
शब्दाचं
हा,
इंद्रदेवांना सांगायचं बाहेर वाईट राजा आलाय.
अरे वायू हे वायू राजा
वायू वायू अरे तुम्हाला अक्कल नाही, मी जाऊन सांगतो.
वाईट. ए, काय नाव काय म्हणजे तुमचं?
आहे, चला आहे वायू राजा आहे.
वायू राजा होय.
होय.
अरे तुया. ए लई वेळ नको, इंद्रदेवा सांगतो. अहो महाराज, हो महाराज, वायू वायू राजा आले,
दोन शब्दाचं काम.
काय झालं?
वायू राजा आले तुम्हाला भेटायला.
येऊ द्या की.
ते बघा, ते बघा.
बोला इंद्रदेवा, काय आहे? सभेला टाइम आहे. ठीक आहे इंद्रदेवा, बसून घेतो.
बचमुनी नारायण नारायण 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 बचमुनी नारायण नारायण.
दरबारामध्ये देवाचं नामस्मरण आणि कोणाच्या मुखातून निघतंय.
अहो आम्ही आम्ही तोच तपास करतोय की कुणाच्या मुखातून नामस्मरण चाललंय.
हा, म्हणजे तुम्ही काय करता इथं?
अहो
इथं काय सांगायचंय?
मग
काय इंद्रदेवानी सभा मारवली. तो अर्जुन आल्यानंतर आहे ना, त्याला तोडणार कापणार.
कोण?
इंद्रदेव.
इंद्र हरामखोर, कोठे त्यांची सभा आहे?
सगळं इथंच आहे.
अर्जुना, टाकलेला पाऊल मागे घे, नाहीतर दोन पाऊल घेतल्याशिवाय हा वायू राजा राहणार नाही.
भाऊ, अर्ध अर्ध घरी न्यायचं का तुला?
अरे हलका काटकावाला नाही. हे, कोण आहे?
ऐका, त्यांची तब्येत बघा, तुमची तब्येत बघा, जरा दमाने घ्या ना.
अरे राजा हो राजा, वायू राजा आहोत.
राजा वारे
हम्म.
बरोबर आहे, ती घमंडी आहे तेव्हा तू हो
नादी लागताय कुणाच्या बघितलं का? नादी नादी कुणाच्या लागताय?
काय झालेलं आहे?
म्हणजे कोण आहे आपण?
मी वायुराजा आहे, वायू.
वायू राजा.
का नाही?
अरे मूर्खा, तुझं एकच काम,
काय आहे माझे काम?
फक्त ढगाला जमा करायची आणि वारा सोडायचा आणि असणाऱ्या प्रजेमध्ये पाऊस पडायचा. तुझ्यासारख्या माकडाचं काम
आपला तुझी बरोबर काय झालेलं आहे. तुला विचार तयार व्हायचा असेल तर हो, हा वायुराजा तुझा समाचार घ्या. हा
काय आपल्या तंडातून वाक्य निघतंय आज?
दोन हात युद्ध करायचं, याला आम्ही सोडणारच नाही.
कशी ऐकायची नाही.
हा
वायू राजा, हा शस्त्र अर्जुन तिन्ही स्थळामध्ये ज्याच्या नावाच्या गर्जना चाललेल्या आहे, आज माझ्यासारखा मी आणि माझ्यासारखा कोणीच नाही.
बरोबर आहे,
जात करू नकोस,
ती घमंडी आहे. ठीक आहे, विचार तयार हो.
हरकत नाहीये.
का नाही?
हरामखोरा,
मी पकडला होता, यांनी सोडून दिला.
मी अशी करू घातली पण हा घातलंच नाही मला.
काही हरकत नाहीये.
हा
म्हणजे सगळे राजे पळून गेले की काय?
हा, सगळे भिवून पडले.
पाहूया आपल्या राज्यावरती कोण आक्रमण करतोय ते पाहूया.
आता इंद्रपुरी ही इंद्रपुरी आपल्या ताब्यात आली.
अर्जुना, अर्जुना, हो इथंच तयार. आपल्याला कसला घमंड आलेला आहे शक्तीचा?
कोण?
हे पुरीचे हे राजे.
हा?
होय
हेम परिचय हेमराजे.
होय
आपल्या नावाला काही किंमत आहे का?
होय.
आपली एकच एक वयोवृद्ध झालेला मनुष्य आता मरतो का मग मरतोय का थोड्या वेळामध्ये मरतोय, त्याच्या आत्माकडे घेऊन आपण स्वर्गामध्ये जायचं एवढंच कर्तव्य. आणि माझ्यासारखं सूर्याच्या नादी लागणं हे तुझ्यासारख्याच कर्तव्य नाहीये.
होय अर्जुन, होच तयार युद्धास. बघूया कोण हरतोय तो.
सेवका,
गेला इकडे खाली गेला ना.
अरे
हाय तिकडे कुत्रा
तुला तुला पकडायला सांगितलं होतं.
चावत त्याला त्याच्या बाजूने गेला.
मी एवढा जाम झाला ना पाया बाजूला. हा आधी पाच सहा दिवस मोडलं होतं तिकडे तर आता.
आरामखोर, आठवडा गेला आठवडा, माझ्या ध्यानात नाही का?
नांदगाव.
नाही नाही नाही. उद्या उद्या सकाळी काय करायचं?
ऐका, चाललेल्या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी अध्यक्ष प्रकाश सावंत यांचे मित्र आणि आमचेही मित्र भाऊसाहेब शिंदे सरपंच, त्याचप्रमाणे सीताराम पोटफोडे उपसरपंच, नितीन पोटफोडे योद्धा, शिवाजी पोटफोडे गुजरात व्यापारी, त्याचप्रमाणे रघुनाथ सावंत प्रगतीशील.